नमस्कार सर्व पत्रकार बांधव बंधू आणि भगिनींनो आणि माझ्या तळेगावकर नागरिकांनो. आज मी आपल्या तळेगाव दाभाडे नागरिकांसाठी जे तळेगावकरांच्या मनात तेच माझ्या कामात आणि तळेगावकरांचे स्वप्न साकारणारा माझा शब्द ही टॅगलाईन घेऊन आम्ही आज जनतेपुढं जात आहोत. जनतेने आज माझ्यासारख्या एका काम करणाऱ्या कार्यकर्त्याला या ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभं राहण्याची संधी दिली, त्याबद्दलही मी तळेगावकरांना मनापासून धन्यवाद देतो. कारण तळेगावकरांची जी काही अपेक्षा आहे, जे काही स्वप्न आहेत, ती माझ्या माध्यमातून पूर्ण होईल असा त्यांचा ठाम विश्वास आहे आणि त्यांचा माझ्या कर्तृत्वावर भरोसा आहे. कारण आज आपण जर पाहिलं तर तळेगाव हे विविध समस्यांनी ग्रासलेलं शहर म्हणून आपल्याला नजरेपुढे येते. नऊ वर्षांनी तळेगाव दाभाडे नगरपालिकेची निवडणूक होते. आज तळेगावमध्ये मी पहिल्याही पत्रकार परिषदेत सांगितलं होतं की पाणी भरपूर आहे, तीस एम एल डी पाणी, परंतु वितरण व्यवस्था नाही आहे व्यवस्थित, त्याच्यावर कंट्रोल नाही आहे, अंकुश नाही आहे कोणाचा. आज जर तळेगाव शहरामध्ये मूलभूत गरजा कुठली आहेत, तुमचे हजार पाचशे कोटी रुपये येतील, विकास कामाला वापरले जातील, पण जर माझ्या तळेगावकर नागरिक जर रोज पाचशे रुपयाचं जर पाणी विकत घेत असेल नगरपालिकेचं पाणी सोडून, तर ते अतिशय दुर्दैवी आहे. आणि नगरपालिकेचं कामच ते की तुमच्या मूलभूत गरजा पुरवणं. आणि म्हणूनच मी पहिल्याही पत्रकार परिषदेत सांगितलं की तळेगाव शहराचा पाणी पुरवठा आठ दिवसात सुरळीत करणार आणि तो होणार, मला खात्री आहे. त्याच्या पुढं जाऊन मी तळेगावकरांना आश्वासित करतो की त्याच्या पुढचं विजन असणार आहे ट्वेंटी फोर बाय सेवन. त्याच्यासाठी प्रत्येक प्रभागामध्ये टप्प्याटप्प्यानं नगरपालिकेच्या माध्यमातून आपण स्टोरेज टँक, पाण्याच्या उंचावरील टाक्यांचं नियोजन करणार आहे.
कारण पाणी स्टोअर झाल्याशिवाय तुमच्या पाण्याला प्रेशर राहणार नाही, त्याचप्रमाणे पाणी साठवून सुद्धा राहणार नाही. आज आपण पाहतो की तळेगाव दाभाडे नगरपालिका इरिगेशन डिपार्टमेंटला वर्षकाठी जवळपास दीड कोटी रुपये पाणी उचलण्याचे भरते. महिन्याला पाणी उचलण्याचा वीज बिलाचा खर्च तीस लाख रुपयाच्या आसपास आहे. तरी पण तळेगावमध्ये पाण्याची ओरड नेहमीची आहे. महिलांसाठी सर्वात कुठला जर महत्त्वाचा प्रश्न असेल, कुठली समस्या असेल तर पाण्याची समस्या मोठी आहे आणि त्याच्यावरती आम्ही प्राधान्याने लक्ष केंद्रित करतोय, फोकस करतोय. आठ दिवसामध्ये पाण्यासाठी तुम्हाला मी त्या ठिकाणी पाणी पुरवणार म्हणजे पुरवणार. काही ठिकाणी तुम्ही म्हणसाल पाणी पाईपलाईन नसेल तर आठ दिवसात कसं करणार? आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून टँकर उपलब्ध करून देऊ, पण तुम्हाला पाणी विकत घेऊ देणार नाही, हा माझा शब्द आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन करत असताना आवश्यक असणाऱ्या ज्या काही पिण्याच्या पाण्याच्या प-, वितरण नलिका आहे त्याच्या माध्यमातूनच आपण हा प्रोजेक्ट पूर्ण करणार आहे. आणि तुम्हाला सांगतो की आत्तापर्यंत आपण पाहतो मे महिन्यापासून आत्ता पंधरा दिवसापर्यंत सतत पुढं मागं मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत होता. हे पाणी सगळं वाहून जात आहे. तळेगाव शहरामध्ये रेन हार्वेस्टिंगची जी काही रेन वॉटर हार्वेस्टिंग हा जो प्रोजेक्ट आहे तो हातामध्ये घेण्यात येईल आणि तो कार्यान्वित करण्यात येईल, कारण आज त्याची गरज आहे. आपल्याला दिसतंय आज पाणी भरपूर आहे, मावळ तालुक्यामध्ये धरणं भरपूर आहेत, परंतु भविष्य काळामध्ये ही परिस्थिती राहील का नाही माहिती नाहीये, कारण आपल्या मावळातलं पाणी बंद पाईपलाईननी पिंपरी चिंचवडला चाललंय. जाधववाडी धरणाचं गेलंय, शिरे शेटीवाडी धरणाचं पाणी चाललंय, दुसरं तुमचं पवना धरणाचंही उद्या भविष्यात जाऊ शकतं अशी परिस्थिती आहे. आज तिथले राज्यकर्ते काय करतात ते माहिती आहे तुम्हाला? महिन्याला प्रति फ्लॅट प्रति सदनिका हे त्या ठिकाणी महिन्याला सहा हजार लिटर पाणी फ्री देते. म्हणजे वर्षाला किती हजार लिटर? बहात्तर हजार लिटर पाणी फ्री देते पिंपरी चिंचवड नगरपालिका एका फ्लॅटला. आणि आपल्याला बहात्तर हजार लिटर पाणी तरी वर्षभरात मिळतं का?
माझ्याकडे त्याचे पुरावे की सहा हजार लिटर प्रति फ्लॅटला पाणी पाणीपट्टी नाही, पाण्याचं मीटरचं बिल नाही. मग तळेगावकरांनी असं काय पाप केले की आपण देऊ शकत नाही? म्हणून आमचा पहिला प्रयत्न त्याच्यावरतीच फोकस राहणार की शुद्ध आणि पुरेसं पाणी मी आठ दिवसात देणार आणि पुढच्या दोन वर्षात अख्खं तळेगाव शहर ट्वेंटी फोर बाय सेवन करणार. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न ट्रॅफिकचा, त्याच्यावरती सुद्धा आम्ही काही आश्वासनं देतोय नागरिकांना की गाव स्टेशनच्या रस्त्यावरती तुम्हाला चालताही येत नाही अशी परिस्थिती आहे. तळेगावच्या कुठल्याही रस्त्यावरती जा, फुटपाथ आवश्यक आहे. काही ठिकाणी नगरपालिकेने फुटपाथ काढून टाकले. एकोणीसशे शहाण्णव साली माननीय बापूसाहेब भेगडे यांनी लिंब फाटा ते नवमी हॉटेलपर्यंतचा जो फुटपाथ केला, त्या गेले तीस वर्षापूर्वी जो केलेला फुटपाथ होता त्याच्यावरती एक रुपया सुद्धा मेंटेनन्सचा खर्च झाला नव्हता. आज तो फुटपाथ काढून टाकला तर नागरिकांना चालायची सुद्धा मुश्किल झालेली. तो फुटपाथ काढण्यासाठी जे सी बीची मदत घ्यावी लागली, एवढा तो भक्कम फुटपाथ केलेला होता. त्या पद्धतीने तळेगाव शहराची वाढ होती, नागरिकांना चालण्यास कठीण होतंय. मी आज सकाळी यशवंतनगर भागामध्ये काही ज्येष्ठ नागरिकांशी चर्चा करत होतो, त्यावेळेस एक मुद्दा आला की माजी नगराध्यक्ष स्वर्गीय नथुभाऊ भेगडे पाटील गावातनं चालत तळेगाव स्टेशनच्या जनरल हॉस्पिटलमध्ये यायचे, तिथल्याच रुग्णांची चौकशी करायची, तिथली व्यवस्था पाहायची आणि परत चालत घरी जायचे. म्हणले किशोर भेगडे, तुम्ही तळेगावचं असं वातावरण, असं खुले रस्ते करणार आहात का नाही? आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना चालायला रस्ते नाहीयेत. त्याच्यासाठी आमचं हे उद्देश की फ्री पार्किंग नगरपालिकेच्या माध्यमातून प्रत्येक ठिकाणी प्रत्येक चौकामध्ये कशी उपलब्ध होईल, किंवा आज पार्किंगची किंवा ट्रॅफिकची समस्या कुठं येते तुम्ही पहा की आज जे रस्त्यावरती बसलेले आहेत, फुटपाथवरती हातगाड्या लावल्यात पथारी व्यावसायिक आहे, हे फुटपाथपासून पुढं दहा फूट बसतात, त्याच्या पुढं अजून दहा फूट गाड्या उभ्या राहतात, नागरिक उभे राहतात, रस्ता साठ फुटाचा असला तरी तो कमी कमी वापरायला मिळतो. म्हणून ह्या फुटपाथवरती बसलेल्या व्यावसायिकांना आम्ही हॉकर झोन तयार करून देणार आहे. तळेगावमध्ये अनेक ठिकाणं अशी आहेत की तिथं हॉकर झोन करता येईल, नागरिकांनाही आणि पथारी व्यावसायिकांनाही त्याचा त्याचा फायदा मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तळेगावमध्ये फेरीवाला धोरण आख आखण्यात येईल. त्याच्या माध्यमातून एक गोष्ट होईल की तळेगावमध्ये स्वच्छ तळेगाव ठेवायचे, सुंदर तळेगाव ठेवायचे, सुरक्षित तळेगाव ठेवायचे, तर जे फेरीवाले आहेत त्यांना आपण लायसन देणार आहे. लायसन शिवाय इथून पुढं कुठलाही फेरीवाला तळेगाव शहरामध्ये फिरता व्यवसाय किंवा विक्रेता काही करू शकणार नाही. हे नागरिकांच्या सुरक्षे सुरक्षिततेसाठी खूप महत्त्वाचं आहे. तसेच तळेगाव शहरामध्ये येणारे जे काही बाहेरनं रस्ते आहेत त्याचे विकसित त्या त्या ठिकाणी विकसन केलं जाईल आणि विकसित ते रस्ते नक्कीच तळेगाव शहरामध्ये वाहतूक व्यवस्था चांगली करण्यास सक्षम राहील. त्याचप्रमाणे गाव स्टेशन भागामध्ये तुम्ही जर पाहिलं तर गावातली जी काही शाळेतली मुलं जातात येतात ती जवळपास अकरा शाळा आणि कॉलेजेस ह्या रोडवरती आहे, स्टेशन भागामध्ये आहे. सुमारे चार ते पाच हजार विद्यार्थी रोज अपडाऊन करत असतात आणि पादचारी त्या ठिकाणी जाणं येणं असतं. ह्यांच्या सुरक्षितेसाठी आपण त्या ठिकाणी जिजामाता चौक ते स्टेशन चौकापर्यंत स्काय वॉकची निर्मिती करणार आहे. प्रत्येक शाळेच्या ठिकाणी, चौकाच्या ठिकाणी एक्झिट आणि एंट्रीचा पॉईंट राहील आणि रात्री अकरा वाजता तो स्कायवॉक बंद करण्यात येईल आणि सकाळी सहा वाजता तो चालू करण्यात येईल. म्हणजे अशा पद्धतीचं हे तळेगावकरांसाठी आणि आपल्या विद्यार्थी बांधवांसाठी त्या ठिकाणी आम्ही ही स्कायवॉकचा प्रकल्प त्या ठिकाणी करतो, जेणेकरून कुठल्याही ट्रॅफिक समस्येमध्ये पायी चालणाऱ्या माणसाला त्रास होऊ नये. त्याचप्रमाणे जे कारभार करणारे सगळ्या मंडळींना बरोबर घेऊन आपल्याला पुढे जायचंय, परंतु नागरिकांची विश्वासार्हता नगराध्यक्ष आणि त्यांच्या सर्व नगरसेवकांवर राहण्यासाठी म्हणून मी त्या ठिकाणी नगरपालिकेचं जे काय कामकाज आहे, सभेचं कामकाज आहे, विशेष सभा आहे, सर्वसाधारण सभा आहे, ह्याचं लाईव्ह प्रक्षेपण प्रत्येक नागरिकाला पाहता येईल आणि कोण नगरसेवक आपल्यासाठी भांडतोय, कोण नगरसेवक कशा पद्धतीने कुठल्या गोष्टीला विरोध करतोय हे सर्व नागरिकांच्या लक्षात येईल. आणि त्याचप्रमाणे कुठलीही विकास कामं करत असताना, टेंडर प्रक्रिया राबवत असताना, या टेंडरचं एस्टिमेट बनवत असताना त्याचं डी एस आर रेट कुठला घेतलाय, त्याचं टेक्निकल सँक्शन कोणी दिलंय, हे सर्वच्या सर्व एल ई डी स्क्रीनवर तळेगावमध्ये दाखवण्याचं नियोजन आहे आमचं. याच्यामुळं नागरिकांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभाग तुमच्या आणि तो नागरिकांचा कंट्रोल तुमच्या कारभारावर असणार आहे. आणि निश्चितच तळेगावकर नागरिकांची ही मागणी आहे की नगरपालिकेत काय चालतंय आमच्यासारख्याला कळतच नाही. जेवढ्या पेपरमध्ये बातम्या येतात तेवढ्यावरच आम्हाला कळतं की काय ठराव झाले आणि काय कामं झाली. आणि निश्चितच नागरिकांच्या अपेक्षेप्रमाणे आम्ही ह्या गोष्टी जनतेपुढे आणतोय. त्याचप्रमाणे आम्ही झिरो पेंडन्सी म्हणजे नागरिकांच्या कुठल्याही तक्रारी आल्या तर त्याचा निपटारा, त्या तक्रारींचा निपटारा त्याच दिवशी कसा होईल किंवा चोवीस तासाच्या आत कसा होईल याचं नियोजन आहे आमचं. आणि निश्चितच तुम्हाला सांगतो की तळेगावकर नागरिक ह्याचीच वाट पाहतात ते की आम्ही तक्रारी केल्या, सहा सहा महिने तक्रारी केल्या तरी आम्हाला त्याचं उत्तर मिळत नाहीये, फॉलोअप घेतला तरी त्याचं उत्तर मिळत नाही, रिझल्ट मिळत नाही. म्हणून आम्ही झिरो पेंडन्सी, कुठलीही तक्रार ऑनलाईन तक्रार आली तरी आम्ही त्याची दखल घेणार आहे. त्याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी म्हणजे हे केलेलं आहे.